हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ, जय लक्ष्मी माता. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे शुक्रवार आणि आज माझे माता महालक्ष्मीचे जे वैभवलक्ष्मी व्रत केलेले आहे मी, त्याचे उद्यापन आहे. तर असाच माझ्या मनामध्ये विचार आला की आजचे आता जे उद्यापन आहे ते घरी न करता जर आपण मंदिरात जर केले तर आणखी छान होईल. तर म्हटलं यावेळेस आपण मंदिरातच करूया. तर थोडा स्वयंपाक मी जे आपला नैवेद्य असते घरो, जसं की मी उद्यापनासाठी करते जो तोच मी नैवेद्य बनवून मंदिरात नेईल आणि तिथं थोडे दर्शनासाठी जे येतात आणि थोड्या मग आपल्या मैत्रिणी वगैरे इन्व्हाइट करायचे आणि तिथं छान मस्त असं उद्यापन करायचं असं ठरवलं. तर पूजेसाठी थोडं सामान पाहिजे होतं, तर मग मार्केटमध्ये आले आणि थोडं सामान वगैरे फुलं वगैरे घ्यायचे होते, तर घे घेण्यासाठी आले होते मार्केटमध्ये. तुम्ही बघतच असणार दुपारचे पावणे दोन वाजले आणि स्वयंपाक माझा बाकी होता. सकाळी फक्त मी भाजी बनवून ठेवली होती आणि खीर पुरी बाकी थोडासा मी मसाले भात पण घेणार होती. आणि सर्व आज मी कान बिना कांदा आणि लसूणचं करणार आहे आणि सर्व स्वयंपाक बाकी होतं. संध्याकाळी मला निघायचं होतं चार वाजता, तर त्याचीच थोडी गडबड चालू होती. आणि आज त्यातल्या त्यात मुलींना पण सुट्ट्या होत्या, दोघी पण आज घरीच होत्या. तर आता सनवीला झोपवले आणि अदिती माझ्याजवळच होती, थोडी मला मदत करत होती स्वयंपाकामध्ये. तर आता सर्व स्वयंपाक झालेला आहे. पुऱ्या वगैरे मी थंड होण्यासाठी असा एक आपल्या किचन पेपरवरती थोड्या अशा टाकून ठेवल्या, जेणेकरून ते थंड होतील आणि त्याची वाफ अशी तयार होऊन सॉफ्ट नाही बनतील. तर हिल्डेशिमपासून हॅनोवरला जायचं आहे आम्हाला. हॅनोवर लगभग शंभर किलोमीटर आहे, नव्वद ते शंभर किलोमीटर. तर आमच्या सिटीमध्ये टेम्पल नाही आहे, मंदिर नाही आहे आपलं हिंदू मंदिर. तर हॅनोवरला आहे, तिथं देवीचं मंदिर आहे. तर मग तिथं जाऊन आज मला पूजा करायची आहे. तर म्हणून सर्व जे आपलं प्रसाद आहे बनवलेला तो मला असा पॅक करून न्यायचा आहे. तर माझ्याकडे असे मोठे मोठे डब्बे पण नाही आहे न्या नेण्यासाठी. तर इथं माझ्याकडे जी दुधाची कॅन आहे यामध्ये मी दूध आणते. एक छोटंसं खेळ आहे, तिथून दूध आणते. तर म्हटलं त्यात पुऱ्या ने नेऊया. पण मग अदितीच्या बाबाच्या ऑफिसचा एक असा बॉक्स होता छोटा आणि त्याला ना असं साईडला छोटे छोटे छिद्र होते. तर मग ते म्हणत होते मी तुला हा रिकामा करून देतो, तू छान याला स्वच्छ धुवून घे, पुसून घे आणि यामध्ये पेपर टाकून भर, म्हणजे आजूबाजून जे छिद्र आहे त्यातून हवा पण लागेल पुऱ्यांना, म्हणजे ते एकदम सॉफ्ट पण बनतील नाही, छान अशा क्रिस्पी राहतील. तर मी त्यामध्ये भरले बकेटमध्ये आणि परत मग काढून परत मी या बॉक्समध्ये भरले.
इथं पुऱ्या वगैरे पॅक केलेले आहे मी आणि बाकीचं जे आहे ते पण पॅक करून घेतलं, जसं की भाजी, खीर वगैरे ते पण छान असं पॅक करून घेतलं, जेणेकरून गाडीमध्ये सांडायला नको. तर आता आम्ही निघालो आहे हॅनोवरसाठी. संध्याकाळी पूजा करायची होती आणि ते मंदिर जे आहे ते पण संध्याकाळी पाच वाजता उघडते, म्हणून संध्याकाळी त्यांनी मला सकाळी पण आलं तर चालते, पण जी वैभवलक्ष्मी मातेचं उद्यापन असते, पूजा असते, ती संध्याकाळीच केली जाते. तर घरची पूजा करून घेतली आधी, घरी पूजेची मांडणी वगैरे केली आणि नंतर मग मंदिरामध्ये निघालो. आणि काल मी दाखवलं तुम्हाला किती छान ऊन वगैरे पडलं होतं आणि आज परत तितका पाऊस झाला. आम हिल्डेशेममध्ये थोडा कमी होता, आम्ही जेव्हा निघालो तिथं तेव्हा पाऊस नव्हता आणि हॅनोवरला पोचलो तर खूप सारा पाऊस तिथं झालेला होता, खूप सारं पाणी तिथं साचलेलं होतं रस्त्यानी. आणि आता आम्ही इथं पोचलेलो आहे मंदिराजवळ. तर भाजीचा जो डब्बा आहे तो मी मांडीवरती घेऊन आली होती आणि बाकीचं भात, पुऱ्या आणि खीर, खीर छान अशी कुकरमध्ये मी पॅक करून आणली. तर इथं बघू शकता आलूची मी थोडी पातळ अशी आपली जी bhandara ची आलूची भाजी असते ती आलूची भाजी मी इथं केलेली आहे आणि त्याच्याबरोबर भात केलेला आहे. घरी थोडी घाई झाली होती त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकले नाही. थोडा हा मसाले भात केलेला आहे आणि त्याच्याबरोबर ही खीर केलेली आहे. तर ही खीर मी वाटून तांदूळाची जी असते ती केलेली आहे आणि याच्या त्याचबरोबर पुऱ्या पुऱ्या तर तुम्ही बघितल्यास मी बॉक्समध्ये जेव्हा पॅक केल्या तर असा सर्व आम्ही मी इथं जो प्रसाद आहे तो करून घेतला. थोडं पूजेचं सामान इथं ओट्या भरणार आहे बायकांच्या, तर ते पूजेचं सामान, केळं वगैरे जे काही आहे, ब्लाऊज पीस ते मी सोबत घेऊन आले.
दोन.
त्यातले काढू.
गणपती
चला घे बेटा ते पुऱ्या अशा घे, अशा दोन्ही
अम्मा, मी काय ठेवू?
तू हे घे, हे घे.
काय?
तर मी देते तुझ्या गळ्यात लटकून.
का?
पाणी पाजा खाली.
घे असं, हा असं घेऊन चाला, पाणी पाहिजे खाली. हा तर इथं मी सर्व जे सामान आहे पूजेचं ते काढून ठेवलं. त्याच्यानंतर जे आपलं नैवेद्यासाठी ते पण मी मंदिरात असं समोर त्यांनी तिथं ठेवायचं सा- सांगितलं. मंदिराची म्हणजे पूजा त्यांनी मंदिर आताच त्यांनी उघडलं होतं आणि पूजा वगैरे सर्व बाकी होतं म्हणून पडदे वगैरे त्यांनी लावलेलं आहे. आणि हे मंदिर जे आहे ते साऊथ इंडियन आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला ते वेगळं थोडं आपलं महाराष्ट्रीयन मंदिरापेक्षा थोडं वेगळं दिसतं ना साऊथ इंडियन. तर आता त्यांची पूजा चालू झाली आहे आणि नंतर मग त्यांना पूजा वगैरे सर्व झाल्यानंतर प्रसाद चालू होईल. पूजानंतर पूजा वगैरे झाली मंदिरामध्ये सर्व, तर मग सर्वांना जेवायला दिलं तिथंच. ते पण नैवेद्य बनवता, पण आज आधीच मी त्यांना सांगितलं होतं की मी शुक्रवारी नैवेद्य घेऊन येईल म्हणून, तर त्यांनी मग त्या दिवशी प थोडं कमी बनवलं. खूप सारे लोक येत असतात मंदिरामध्ये, तर बाकी जे लोक होते त्यांना पण मी प्रसादासाठी सांगितलं होतं, सर्वांना सांगितलं की तुम्ही प्रसाद घ्या, एक्स्ट्रा बनवून दिला आणि सर्व व्यवस्थित झालं होतं. खीर परफेक्ट झाली, म्हणजे व्यवस्थित झाली होती सर्वांना, नपूर वगैरे काहीच आली नाही. भाजी पण व्यवस्थित, म्हणजे एक छोटे छोटे जे कप आहे ते फक्त भाजी आणि खीर बाकी होती. खीर तिथंच त्या एका ताईने घेऊन गेल्या होत्या तिथं, ज्या आल्या होत्या एक ताई होत्या तिथं, तर ते एक कप होती बाकी, तर त्यासोबत घेऊन गेल्या. आणि थोडा राईस बाकी होता, बाकी पुरे चार पाचच बाकी होत्या. जो प्रसाद आहे तो एकदम व्यवस्थित झाला, नपूर नाही आले की जास्त नाही झाला. तर इथं जेवण वगैरे सर्वांचं झालेलं आहे. तर मी घरून खण आणि तांदूळ जे ओटीचं सामान असते ते घेऊन आली होती. आणि इथं मग मी आता माझ्या मैत्रिणी बोलवल्या होत्या थोड्या, इथेच हॅनोवरमध्ये काही राहतात. आणि वैशाली आपली तुम्ही तर बघतच असणार तिला नेहमी व्हिडिओमध्ये, तर ती हिल्डेशमला होती, तिला ती आलेली होती. आणि बाहेर खूप पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मग त्यांना पण थोडी घाई होती, म्हणून मी त्यांचं जेवण जसं झालं तसं पटपट त्यांच्या ओट्या भरल्या आणि एवढं छान झालं. बरोबर पाच बायका, चार बायका, एक देवीची देवी मातेची ओटी भरली आणि चार बायका आणि चार मुली, असं टोटल सर्वे मस्त नऊ झालं. तर इथं मी तिची ओटी भरली आणि <laughs> तिला नमस्कार करत होते, तर ती थोडी लाजत होती, तिला नाही म्हणत होती माझ्यापेक्षा मोठे नमस्कार नको करू, पण आजच्या दिवशी करायचाच असतो.
तिथला आणला मी इथे ठेवलं. हा नाही, ठीक ना, ते ते उचलून आणलं असं तरी काही नसतं प्रॉब्लेम. पाय.
नाही.
माझ्या मैत्रिणीच्या पूजेचे होते.
हा, एक चला, देऊ तिथे बसा. मावशीला
बसा इथं. या बाईला
सारखं मागे नीट बसा, एका लाईन मध्ये बसा. अंकल व्हिडिओ काढते.
कोणालाही कमी पडलं का आता? सर्वांना आले ना? एक, दोन, चार, पाच.
हो.
तुला पण दे ना.
पप्पांचा पैसा तुम्हाला घेऊन गेली सर्व माझ्या त्याच्याकडून माझ्याकडून.
थांब, थांब, त्यांना पहिले देऊ दे, मग तुला देतो. ओके, ठीक आहे बेटा. चॉकलेट घे जायचं मला. जे जे करू दे, जे जे करू दे ना.
अगं लांब पैसे भेटले तरी ते नव्वद रुपये
हे तुला चॉकलेट घे जायचं. ओके, मला जे जे करू दे.
चिल्लर मध्ये नव्वद रुपये.
मला आशीर्वाद दे आता.
आशीर्वाद दे मावशीला, डोक्यावर हात ठेव, मावशीच्या हात ठेव.
आशीर्वाद दे ना. आशीर्वाद,
आम्ही पण दिले.
आशीर्वाद दोन पाहिजे होते.
तिला पण पैसे दिले.
अगं, मी तुला घरी पण देऊ शकते. ते येत आहे का घरी आपल्या? मस्त पूजा वगैरे झाली. मुलींची पण मी थोडं कुंकू वगैरे लावून घेतली आणि त्यांना गिफ्ट आणायचं होतं आणि वेळेवरती माझ्या लक्षात आलं की मुलींना गिफ्ट आणायला पाहिजे होतं. तर बघू नेक्स्ट टाईम त्यांना घे घेऊन देईल. म्हणजे मैत्रिणीच्याच मुली आहे, कधी पण त्यांना घेऊन तसं गिफ्ट देऊन देईल. आणि त्यांना मग हळदी कुंकू आणि थोडे चॉकलेटसाठी थोडे पैसे दिले. तर सर्वांचं सर्व निघत होते आता. वैशालीला आधी पाऊस चालू होता बाहेर, म्हणून थोडा रेल्वे जे स्टॉप आहे रेल्वेचा तो इथून थोडा लांब होता मंदिरापासून, म्हणून म्हटलं अदितीच्या बाबाला एका एकाला तुम्ही सोडून ये तिथं स्टॉपपर्यंत, ज्या कारण की मुली पण होत्या सोबत, त्याच्यामुळे एकेकाला ते सोडून देत होते. सर्वांना बाय केला आणि बाकी जी कामं होती थोडी म्हणजे भांडे वगैरे आवरून घ्यायची होती तिथं. तो जे जेवण वगैरे झालं होतं तिथली स्वच्छता थोडी करायची होती. आणि मंदिरात दोन तीन ताई होत्या, त्या साफसफाई करत होत्या तिथे. मग मी पण त्यांना थोडी मदत केली, थोडं पुसून घेतलं तिथलं भांड्यांची जागा वगैरे, भांडे जे होते चम्मच वगैरे त्यांनी मला दिले होते तिथं वाढण्यासाठी, तर ते चम्मच वगैरे त्यांचे मी धुवून वगैरे दिले तिथं.
आणि नंतर मग आम्ही निघालो घरी. लगभग नऊ वाजले असणार. नऊ वाजता आम्ही तिथून निघालो. तिथून घरी पोचेपर्यंत आम्हाला साडेनऊ पावणे दहा वाजले होते. तर आश आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.